नमस्कार, मी निखिल जयप्रकाश देवांग, राहणार धानकी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. माझं शिक्षण B S C agri diploma झालेलं आहे, पण मी या क्षेत्रामध्ये येत्या ह्या पाच वर्षातच आलो आणि शिक्षण दहा वर्षापूर्वी झालं होतं. आणि मी पंधरा एकर शेती आहे माझ्याकडे आणि पंधरा एकर शेतीमध्ये मी स दरवर्षी पाच ते सहा एकर हळद घेतो. आणि दरवर्षीच्या तुलनेत यावर्षीच्या हळदीचे जे ग्रोथ आहे हे मला अतिशय सुंदर वाटत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे I C L कंपनीचं मागच्या वर्षी मी ट्रायल बेसवर एक प्रोडक्ट वापरलं होतं अकरा छत्तीस चोवीस, तर मला त्याचे अति प्र उत्तम रिझल्ट दिसले. आणि यावर्षी पण मी पूर्ण स्टार्टिंगपासून एंडपर्यंत I C एलच वापरत आहे. तर मी पहिल्या डोजमध्ये ड्रिंचिंगला एकरी पाच किलो सात पन्नास सात प्लस दोन टक्के झिंक हा त्यांचा ग्रेड आहे आणि तो ग्रेड मी दोन ड्रिचिंग केला आहे. आणि त्याच्यानंतर पॉलिसल्फेट आहे त्यांचं एक I C एलचं, त्यामध्ये सल्फर आहे, मॅग्नेशियम आहे आणि कॅल्शियम पण आहे आणि पोटॅश पण आहे. त्याच्यामुळं पिकाला काळोखी पण दिसत आहे आणि हे जे पानाचा थिकनेस आहे हा पण जाड दिसत आहे. आणि दुसरी गोष्ट जे की आपण आजपर्यंत पारंपरिक शेती करत आलो त्यानुसार यावर्षीची माझी शेती थोडी I C एलमुळे चेंज झाली आणि मला थोडंसं अत्याधुनिक वाटत आहे. याच्यामध्ये माझा इतर खर्च कमी झाला. जसं की आपण दुकानदाराकडे गेलो असता त्यांनी आपल्याला मायक्रोन्यूटन किट देतात सल्फेट फॉर्ममध्ये, पण आपण ते डी ए पी सोबत टाकतो आणि ते फिक्सेशन होते. आपल्याला वाटतं आपण भरमसाठ खतं टाकले पण ते फिक्स होतात, त्याचे रिझल्ट दिसत नाही. पण याच्यामध्ये हे जे ग्रेड आहेत हे टेक्निकल असल्यामुळे ते रिझल्ट पण चांगले दिसत आहे. आणि आज रोजी माझ्या हळदीचा प्लॉट पंचावन्न दिवसाचा आहे आणि फुटवे पण निघत आहे, फुटवे पण निघाले आणि तिचं जे स्टंप म्हणतो आपण, स्टंपची जाडी सुद्धा दिसत आहे चांगल्या प्रकारे. आणि हे जे काळुकी म्हणतो हे पण दिसत आहे. आणि माझ्या प्लॉटला फक्त I C L व्यतिरिक्त आजपर्यंत कुठल्याही मायक्रोन्यूटन किट टाकली नाही किंवा झिंक फेरस हे जे कॉम्बिनेशन देतात, तुमची हळद पिवळी पडली आहे मग सल्फर सोडा, झिंक फेरस सोडा, फवारणी करा, असं मी कुठलाही बेसल डोस किंवा चिलेटेड फॉर्ममध्ये ड्रीप फर्टिगेशननी दिलेला नाही. फक्त सात पन्नास सात प्लस दोन टक्के झिंक दिलाय आणि पॉलिसल्फेट दिला आणि एक बेसल डोस झालेले आहे. आणि मला अति उत्तम रिझल्ट दिसतच आहे. आणि दरवर्षीपेक्षा यावर्षी मला हळदीच्या प्लॉटमध्ये ऑब्झर्वेशन केले मी, तर मला लवकर फुटवे निघण्याची संभावना जास्त दिसत आहे. आणि एवढ्या लवकर मी फुटवे पण कधी पाहिले नाही. कुठला टॉनिक वगैरे अजून कुठला सोडलेला पण नाही आहे हळदीला. आणि याच्या पुढचे पण ग्रेड मी I C एलचे सोडणार आहे. एक वेळा अवश्य तुम्ही I C L वापरून पहा, मी असं शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. धन्यवाद.